पाच हा तीन आहे.
तीन साडेतीन साडेतीनच आहेत, तीनच आहेत, कमी दिसतं.
हा
बरं मला तीन चार चार ते ते शनेश्वर, पाच ते ते परमेश्वर, पाच पंचायतीशिवाय काही ताळमेळ बसत नाही.
हो बरोबर.
माझ्या गाड्या आल्या चांगली गोष्ट आहे.
हो नमस्कार.
माझ्याकडून तुम्हाला राम राम नमस्कार. भाऊ नमस्कार, आपा राम राम.
राम राम.
चांगले सगळे, तब्येत पाणी, घर परिवार, तुम्ही कोण आहे?
सगळे हा व्यवस्थित चांगला. हा बापरे, आवडा पात्र परिचय घेतला तुम्ही कोण आहे?
मस्करी केली.
हा हा क्रांतिकुमार क्रांतिकुमार क्रांतिकुमार.
बरं असो, आपल्या गावात सुशिक्षित कोण, हुशार कोण? तुझ्या आईचा नवरा.
माझ्या आईचा नवरा क्रांतिकुमार.
तूच बोलला
मग एवढा फटाफट म्हणता का?
मग असं का बरं म्हणतो तू?
हा मी देतो.
बरं लक्ष ठेवायचं, माणसाने बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलणं कधी योग्य असतं.
हा बरोबर.
आपण क्रांती बोला आवाज देऊ, क्रांती बोला बोलून घेऊ, मग त्यांच्या विचार सल्ल्याने पुढचं पाऊल घेऊ.
हो बरोबर.
बोलो.
हा अहो क्रांतिकुमार जळगावकर.
बापरे रमेश, राम राम म्हणा रान्ना पोऱ्या.
हा ओ बापरे, का हो मी का रान्ना पोरे का?
काय अरे येडा आहे तू, पहिल्यापासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे.
हा सोबत आहे
प्रार्थना राष्ट्रगीत काय व्यास नाही, एकच राहील बसून, म्हणून मी बोललो राम राम म्हणा रांगणा पोऱ्या.
बसून
तुला काय बोला?
रान्ना
अरे येडा आहे तू. अरे तुमले असं म्हणणार आहे का?
नाही नाही
अरे कितलं बी करत लहानपणा मित्र आहेत आपण.
मित्र.
अरे कसं बी कर तरी मला लंगोट मधला घास तुमले देल होता.
हा आमना उभाच होता येवाना कारण भाऊ आपली गाव जत्रा नजीक कोणी तमाशा नाही.
काय होणार पण कडे काय भाऊ तमाशा नाही. चला मन बरोबर, मन बरोबर चला बसा.
हा चालतस पडे पडा.
बटणार का?
हा हा बटना बटना. हा पाय मी पुराण तो मी मागे बसू का?
ओ अरे हो का डिक्कीवरून
हो भोजीबू राहू द्या.
हा. अरे बोनट सोड.
मग काय धरू?
हो दंडा धर ना.
उतर खाली. बटना बटणार
मागे पडणार तर सापडावणे बरं हो, मागे पडणार सापडावणे म्हटलं तर मग माझ बरं आहे तो, मागे पडणार दिसाव गेली तो.
आता घाल त्याला आता.
हा आणि तर पुरत नाही.
हो
हो
मग पुढे ये.
आता पळा
बस ना का?
हा
चालली हो.
थांब
हा
हा बघ.
उतरा उतरा.
काय ना रे,
अहो भेंडी काय टोचव भाऊ.
हा अरे मला चड्डी नाळतच नाही रे.
देख तो नाडा कितला खाले.
हा
नाडा नाही तो जाई नाही मला असं वाटत नाही.
हा
नाही ती चेन किती वर आहे.
हा
येणी नाडा नाही चेन नाही येणी जीभ लायची नाही भाऊ.
बडा चला बसा.
बरा चला.
चालू रे मी कसं
हा थांब रे भाऊ, खाली उतरा.
काय ना रे,
शपथ आहे भाऊ, कोणतरी पादनाळे.
चला पेट्रोल नावा तर पेट्रोल ना
पादरी ना मग चोख होता ना
हा
जॉब दिला रे.
चौक.
बडा बडा.
अरे गाडी बंद घेणार हो. हाय हाय. अरे गाडी बंद घेणार, गाडी बंद गेली, चालू आहे.
चला, गाडी बंद होईना तरी तुला झटका थांबेल का रे?
गाडी बंद होईल ना?
मग बडा बडना चालू.
हा. क्रांती भाऊ, देख बरं एक संतुट नाका.
मोटरसायकल एक सर का चालताना आपण या दोन गावात आलो.
आलो.
या ठिकाणी जर कुणाला विचारला असतो तमाशे रस्ता कुठं, लोक काय म्हणतील?
हा, चावट आहे बाबर.
बावडे. जावं कसं बोर्ड वाचत तमाशा बोर्ड मी वाचस.
कसं? हा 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 आणि मग ते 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 ते
येथे आणि येथे, येथे आणि येथे, येथे नाचत मासे चालतात.
हा आ येथे नाचत मासे चालता, झिंगे झाडावर चढता, डेबरी डिस्को करता आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसता.
खेकडांनी माया झोपडा मारलास का?
मग इथे नाचत मासे चालता का?
इथे नाच व तमाशे चालतात.
हा हा
हाय तमाशे लोकच नगर बाया माणसं राहतच.
हा बरोबर.
थोडासा मायसन बोला ना म्हणे गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट. कोणी जर आव म्हणत होतो का म्हणत, आणि अरे जर म्हणत तर का रे म्हणत.
का हो? का रे?
तुम्ही झाला तुमला बोला ना धडबंधन नाही.
हा हा कोण देणार का रे?
मी जावा देत पाहिले का तुमले कोले देणार आहे आवशीर आहे.
देऊ.
हा बापरे, तू देता येस बाहेर दे दे बरं.
बापरे, मला बाहेर देश मी आवाज मग. ए आयो, ए बायो, मी तायो रोट देऊ.
हा हा ए, थोडा रोटला देव, थोडा खाऊ देव. ओ आय बायाना पोटना
अशा का रे त्याला आकला नाहीत ना.
असा आवाज देणं पडत का?
खूप तो खूप तुम्हाला मायबाप बी पस्तावत असतील.
देख. हा काढी सण.
बोल बडा.
हा मी देऊ का?
हा
आओ बायको.
चला तुम्ही बायको आहे का? बैला रे कसं देवानी.
हा बाप, गले में किस किस सेक्स की गोली लो, किस किस दूर करो.
यश यार Vicks Vicks Vicks
sex sex मी तर सेक्सीस का?
तरी काही बजेट बसत नाही. बैले अरे देस.
हा
अहो म्हटलं
मला उठणं डोको डोको.
देवायला डायरेक्ट
हा
काही चांगला नाही चला तुम्ही, चांगला नाही तुम्ही पडी जावा निंद्रा चढते सवय पडी यार तुमने.
हा हा हा
मी बरोबर पाहिले.
ओ यश निमाय.
हा आमना गाव बोलवतो. यस निमाय.
यश निमाय ती पोरगा रडी राही दहा रे मारे ती बेटा ये चुपडी या म्हणे, रडू नको म्हणे. म्हणते यश निमाय बाहेर आहे.
असं आहे का?
तुमल्या काय कोण तुमने मायले मला सांगा निंदाली जाणे का?
आम निमाय.
हो बाई बाई हो बाई या.
बाय.
Welcome welcome, सुस्वागतम.